समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. राज्यात अनेक ठिकाणी खासदारकी आमदारकीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होम मिनिस्टर खेळ पैठणीचा असे कार्यक्रम आयोजित केले जातात. मात्र आता प्रथमच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत औंध येथे अशा प्रकारचा खेळ खास महिलांसाठी ठेवण्यात आला होता. औंध संस्थानच्या अधिपती श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि औंध गटाचे युवा नेते युवा उद्योजक योगेश भाऊ फडतरे, औंध जिल्हा परिषद गट राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ मनीषाताई योगेश फडतरे आणि औंध पंचायत समिती गणाचे उमेदवार शुभम भैया शिंदे यांच्या सहकार्याने क्रांतीनाना मळेगावकर आणि सह्याद्री मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सुनंदा राऊत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवकचे प्रदेशाध्यक्ष मनोज देशमुख, बाजार समितीचे संचालक सुनील फडतरे, हनुमंत शिंदे, राजेंद्र माने, अमर देशमुख, प्रताप देशमुख, मंगेश फडतरे, नितीन जाधव, नवनाथ देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना गायत्री देवी म्हणाले की उपमुख्यमंत्री अजितदादांच्या सहकार्याने औंध गटाचा विकास झाला असून संपूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना तसेच अनेक नवनवीन कल्पना आणून महिला वर्गाला न्याय दिला आहे. हनुमंतराव शिंदे म्हणाले, औंध गटातील जे उमेदवार या ठिकाणी घोषित केले आहेत त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहण्याचे आवाहन केले. मनीषा फडतरे म्हणाले की मला जिल्हा परिषद गटाची उमेदवारी राणी महाराज यांनी दिली. आपण सर्व महिलांनी यावेळी मला तुमची कामे करण्यासाठी संधी द्यावी अशी हाक दिली. या न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी औंध गटातील महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. या न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांक एक तोळा नेकलेसच्या विजेता मानकरी ठरल्या औंध येथील सामाजिक कार्यकर्त्या सलमा शेख, तर माधुरी कुंभार औंध, अश्विनी फडतरे वरुड, प्रियंका जाधव भोसरे, साक्षी जगताप करांडेवाडी, अश्विनी माने भोसरे, सुनीता रणदिवे औंध, ऋतुजा इंगळे औंध, रुपाली कोळी औंध आदींनी बक्षिसे जिंकली. यामध्ये अनुक्रमे L E D T V, washing machine, fridge, oven, cooler, mixer, table fan, dinner set, hotpot अशी बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. तर हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या प्रत्येक महिलेला साडी आणि खाऊचे वाटप करण्यात आले.
आता हलगी ऐका हे
आता मी विनंती करते, आजच्या शुभ कार्याची सुरुवात म्हणजेच आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आपण राणी साहेबांच्या हस्ते म्हणजेच श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी महाराज साहेब.
श्वास आहात तुम्ही, मनातील मंदिराचा देव आहात तुम्ही. तुम्ही तुमचे मावळे विश्वास होते. राजाच्या हितासाठी ते नेहमी पुढे होते. राजा असावा तर शिवबासारखा आणि पुत्र असावा तर धर्मवीर संभाजींसारखा. आणि या दोघांनी निर्माण केले ते हिंदवी स्वराज्य. शुभमरावांचं नाव घेते बरं का. सर्वांना जय महाराष्ट्र.
सरळ जात नेकलेस घ्या आणि नीट घरी जा. वहिनी एवढी आहे पण आवाज एवढा होता, त्यामुळे पहिलं बक्षीस तुम्हाला. भा- भारी होता ना. दोन्ही हातानं काय करायचं ते करा. वेळ चालू झाली आता. बरोबर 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 कर. बरोबर आहे की बाई? चढओडीन चढवित होते, चढओडीन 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 चढवित, ओढना ओढना होते बाई मी पतंग उडवित हो, चढओडीन चढवित होते, चढओडीन चढवित होते बाई मी पतंग उडवित होते, पतंग उडवित होते बाई मी पतंग उडवित होते. काय सगळे सगळे उमेदवाराला पाठिंबा. हा व्हिडिओ आपण अजितदादांना राष्ट्रवादीच्या सगळ्या पेजला टॅग करणार आहोत. आदरणीय महाराज साहेबांच्या आशीर्वादानं. उलट लाईट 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 बॅटरी लावायची, बॅटरी टॉर्च लावायची आपापल्या मोबाईलची. यस, सगळेजण घ्या शोधायचं. राष्ट्रवादी पुन्हा रेडी बघा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेवर जाऊया साथी नाही राष्ट्रवादी पुन्हा. आता मग हटायचं. लाडके महाराज साहेब, हे बघा योगेश भाऊ, हा दाखवा दाखवा वरती दाखवा, हो पिशवीवर दाखवा. हा काम करत राहू.
करत राहू.
काम करत राहू, काम कर.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.